आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथे मस्जिदवर झालेल्या हिंसाचाराच्या विरोधात मुस्लिम बांधवांनी दिलं निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथे जामा मस्जिदवर झालेला हा आतंकवादी हल्ला आणि हा झालेला घातपात जाणीवपूर्वक केलेला आणि जातीयवादी हल्ला असून अशा कृतीतून समाजामध्ये तेढ निर्माण होऊन जाती जातीमध्ये हिंसा घडवण्याचं हे षडयंत्र आहे. म्हणून अशा जातीवादीवरून जातीय सलोखा टिकवण्यासाठी अशा हिंसात्मक आतंकवादींना कायमचा धडा शिकवून मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा अशा आशयाचं निवेदन पूर्णा तहसीलदार माधवराव बोथीकर यांना देण्यात आलं. या निवेदनावर शेख इस्माईल, राजा अहमद, हसन खान, हजाम का पठाण शेख, राशेद मिया, शहाबुद्दीन, राहुल उमाजी खंदारे, इस्माईल राज अहमद शेख, हसन आझम खान पठाण, आसिफ मखदूम पठाण, फरोज नजीर पठाण, अफजल मखदूम पठाण, मोहम्मद छोटू खान पठाण, आलम ताजुद्दीन शेख, राशेद शाबुद्दीन शेख, मतीन खाजा मिया आदींच्या सह्या आहेत. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
कोल्हापूर येथे झालेल्या घटनेबाबत तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन घटनेविषयी गंभीर्याने, तातडीने व गंभीर्याने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी असे तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन आम्ही सर्व खांबेगावच्या वतीने, मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे. आज
काय त्या निवेदनामध्ये काय होतं?
मुस्लिम समाजाच्या मस्जिदीवर दगडफेक करणे हे आतंकवादी हल्ला याप्रमाणे करणे, ते दंगलीखोरांना अटक करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी हे म्हणून आज तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे.
कोणाकोणाला पाठवलं निवेदन?
हे पाठवले मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य, गृह मंत्रालय मुंबई, जिल्हाधिकारी साहेब परभणी.
धन्यवाद.